नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या KM information या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, लाडकी बहीण योजनेचे फॉर्म मंजूर होऊनही आज 17 तारीख आहे, तर 17 तारखेच्या शेवटीसुद्धा त्या महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे आले नाहीत. तर नक्की काय अडचण आली किंवा काय गोंधळ झाला हे सर्व आपण पाहणार आहोत. तर पहा, लाडकी बहीण योजनेचा मेसेज आला, म्हणजे फॉर्म अप्रूव्ह झाल्याचा मेसेज आला, पण त्या महिलेला पैसे जमा झालेले नाही आहेत. नक्की काय झालं हेच आपण जाणून घेणार आहोत. तर पहा, ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत तर त्या महिलांनी अगोदर आपलं आधार सीडिंग स्टेटस चेक करून घ्यावे, कारण की भरपूर अशा महिला आहेत की त्यांनी त्या महिलांचे अकाउंट हे 2-2 3-3 बँकामध्ये आहेत. तर त्यांनी अगोदर हे चेक करून घ्या की आपलं आधार कार्ड कोणत्या बँकेला लिंक आहे, कारण की आपलं आधार कार्ड एकाच बँकेला लिंक आहे आणि आपण फॉर्म भरताना जर दुसरी बँक दिली असेल तर आपल्या ज्या बँकेला आपलं आधार कार्ड लिंक आहे तर त्या बँकेला बँकेत आपले पैसे आलेत का हे अगोदर चेक करून घ्या. तर महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे आणि या योजनेअंतर्गत महिलांना प्रत्येक महिन्याला 1,500 रुपये असं आर्थिक सहाय्य दिलं जात आहे. आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी खूप ज्या काही पात्रता निकष आहेत ते पात्रता निकष हे करून महिलांनी अर्ज केलेले आहेत आणि भरपूर अशा महिलांचे अर्ज हे अप्रूव्ह झालेले आहेत, पण काही कारणास्तव त्यांच्या खात्यामध्ये पैसे आले नाहीत, त्यामुळे एकच गोंधळ उडालेला आहे. तर महिलांच्या मनात एकच प्रश्न निर्माण झालेला आहे की नक्की काय झालं, की याचं मुख्य कारण म्हणजे की पैसे तुमच्या आधार कार्डशी लिंक असणाऱ्या खात्यावरच जमा झालेले आहेत. जर तुमच्या खात्याचा तपशीलमध्ये गडबड असेल तर तुमचे आधार कार्डमध्ये कोणती बँक लिंक आहे हे तुम्ही चेक करून घ्या, कारण की जे तुमचे आधार कार्डला बँक लिंक आहे तर त्याच बँकेमध्ये तुमचे पैसे जमा होणार आहे. ते भलेही तुम्ही माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना दुसरं अकाउंट दिलेलं असेल तरीही ज्या आधार कार्डला तुमची जी बँक लिंक आहे तर त्याच बँकेमध्ये तुम्हाला पैसे हे जमा होणार आहेत. आणि भरपूर अशा महिलांचे फॉर्म इन रिव्ह्यूमध्ये आहेत किंवा काही महिलांचे फॉर्म डिसअप्रूव्ह आहे, तर त्यांना काही अजून पैसे आलेले नाहीत. फक्त ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झालेत आणि ज्या महिलांचे आधार सीडिंग स्टेटस हे ॲक्टिव्ह आहे, म्हणजेच की त्यांचं आधार लिंकिंग स्टेटस हे ॲक्टिव्ह आहे, तर त्याच महिलांच्या खात्यामध्ये पैसे हे जमा झालेले आहेत. आणि ज्या महिलांचे आधार कार्ड बँकेशी लिंक नाही आहे त्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे हे जमा झालेले नाही. तर त्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा हे कधी होणार, तर ज्यावेळेस त्या महिला आपले आधार कार्ड बँकेशी लिंक करतील तर त्यावेळेसच त्यांच्या खात्यामध्ये ते पैसे जमा होणार आहेत. जर तुम्ही अजून आपल्या आधार कार्डला आपली बँक लिंक केलेली नसेल तर तुम्ही आजच आपल्या आधार कार्डला बँक लिंक करून घ्या.
जेणेकरून तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल. आणि जर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाल्यावर काही गडबड झाली तर तुम्ही संबंधित बँकेला सरकारी कार्यालयाशी संपर्क साधून तुम्ही त्यांना अर्ज करून विचारणा करू शकताय किंवा तुम्ही तिथं स्वतः जाऊन सर्व व्यवस्थित माहिती समजून घेऊ शकताय. आणि अशाच नवनवीन प्रकारच्या व्हिडिओसाठी आणि अपडेटसाठी आपल्या KM information या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर सर्व माता भगिनींचे हे पैसे येणारच आहेत, फक्त काही महिलांचे पैसे अगोदर आलेत आणि काही महिलांचे पैसे टप्प्याटप्प्याने येणार आहेत. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्वप्रथम तुम्ही आधार सीडिंग स्टेटस चेक करा आणि आधार सीडिंग स्टेटस चेक केल्यानंतरच तुम्हाला या योजनेचा लाभ, आपला योजनेचा लाभ कोणत्या बँकेत जमा झालेला आहे किंवा जमा झालेलाच नाही हे कळणार आहे. तर अगोदर तुम्ही आपला आधार सीडिंग स्टेटस चेक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा आणि व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.